हे अधिवेशन हे अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं. एकूणच या अधिवेशनाकडे जर आपण पाहिला पाहिलं तर पाशवी बहुमत मिळवलेल्या अस्वस्थ सरकारने मांडलेला निरर्थक संकल्प होता. हताश आणि निराशावादी असा हा अर्थसंकल्प. ज्या ज्या गोष्टी यांनी छापा रूपाने वाच्यता झालेली नाही, ही अस्वस्थता लपवणारं हे अधिवेशन होतं, अपयश लपवणारं हे अधिवेशन होतं. तेव्हा शंभर दिवसात आम्ही काय करणार हा एक त्यांनी संकल्प केला होता. मला वाटतं तो संकल्प आपल्याकडे असेल, कारण आपल्याच माध्यमातून तो आम्हाला कळला होता. आता त्यांनी जे म्हटलं होतं की अं, प्रत्येक आराखड्याला शंभर दिवसाचे ठोस नियोजन करण्याच्या फडणवीस यांच्या सूचना, किती सूचना कोणत्या आराखड्याला दिली कल्पना नाही. कृषी विभागाने आपल्या आराखड्यातून शेतकरी केंद्रबिंदू ठेवून योजनांची अंमलबजावणी करावी. शेतकऱ्यांच्या आत्महत्या कशा सुरू आहेत, हमी भाव मिळतच नाहीये, हमी भावापेक्षा कमी दराने खरेदी झाली, त्याच्यानंतर ही सगळी खरेदी केंद्र जी काय असतील, कापसाची असतील, सोयाबीनची असतील, ही बंद करण्यात आली. वन विभाग आहे, परदेशी विद्यापीठांना महाराष्ट्रात आकर्षित करण्याचं काय काय होतं, या सगळ्या शंभर दिवसातल्या आराखड्यापैकी एकही गोष्ट मला नाही वाटत या अर्थसंकल्पामध्ये त्यांच्या योजना काय नेमक्या आहेत याच्याबद्दल बोलण्यात आले किंवा ठोस काही उपाययोजना करण्यात आली. काल जयंत पाटलांनी एक चांगलं सांगितलं की या अधिवेशनाचा फलित काय, अधिवेशनाने महाराष्ट्राला काय दिलं यापेक्षा अधिवेशन काळाने संपूर्ण देशाला एक उत्तम गाणं दिलं हे तर आपल्याला मान्य करावं लागेल की जे गाणं आज देशातल्या कानाकोपऱ्यात, देशातल्या नागरिकाच्या प्रत्येकाच्या कानात आणि प्रत्येकाच्या मुखात गुणगुणलं जातंय, ते गाणं काय आहे तुम्हालाही माहिती आहे, तुमच्या मनात ते गाणं आता उलट आहे. हे गाणं एक चांगलं गाणं या अधिवेशन काळामध्ये देशाला मिळालं, राज्याला मिळालं, हे या अधिवेशनाचे फलित मानावं लागेल. आणि जयंत पाटील जे म्हणाले की हे अधिवेशन म्हणजे काय, तर कबरीपासून कांगरापर्यंत, बाकी काहीच नाही, बाकी काहीच नाही. तर अशा या अधिवेशन, हे असं अधिवेशन घेतलं का गेलं आणि त्याच्यातनं नेमकं आपण काय दिलं याचा प्रश्न सत्ताधाऱ्यांनी स्वतःला विचारायला पाहिजे. म्हणजे एका बाजूला अं, जे काय ते आपली मराठी म्हणे ना, खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा, तशी या सरकारची गत झालेली आहे. वारेमाप घोषणा केल्या गेल्या, पण पूर्तता काही नाहीये. म्हणजे काही थापा मारा, जनतेला काही कसे फसवा, जनता आपली भोळी भाबडी आहे, आपल्याला मत देईल, आपल्याला सत्ता देईल आणि सत्तेवरती आल्यानंतर बघू, मग दडपशाही करायची, मग वेगवेगळे कायदे आणायचे, सरकारबद्दल कोणी काही बोललं तर त्याला चिरडून टाकायचं. ही दडपशाही जी ब्रिटिशांना सुद्धा जमली नाही ती यांना काय जमणार?
कुणी काय म्हणावं लोकशाहीमध्ये तो ज्याचा त्याचा अधिकार आहे. संविधानाच्या बद्दल शेवटच्या दोन दिवसात इथे इतकी उत्तम चर्चा झाली की उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे नेते सब विधिमंडळातले भास्करराव जाधव यांनीच अभिनंदन केलं की त्याची पुस्तिका काढा आणि ते सगळ्यांना सर्क्युलेट करा. एवढं सुंदर भाषण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तिथं केलं. नंबर एक, आमचं अधिवेशन चार आठवड्याचं झालं. पत्रकार मित्रांनो, मागचं रेकॉर्ड काढून बघा, चार आठवड्यात रोज आम्ही वर्किंग डेला नऊ तास काम करत होतो. म्हणजे दीड दिवसाचं काम आम्ही तिथं करत होतो. सकाळपासून अनेक लक्षवेधी मार्गी लागल्या, प्रश्नोत्तराच्या गोष्टी मार्गी लागल्या, साधारण राज्य सरकारची काय भूमिका आहे ती सांगण्यात आली. अर्थसंकल्प सात लाख वीस कोटीचा मांडण्यात आला, त्याच्याबद्दल सगळी साधक बाधक चर्चा झाली. सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे त्या ठिकाणी झालेल्या आहेत. आता विरोधकांना कुठलाच मुद्दा राहिलेला नाही, त्याच्यामुळं ते मुद्दे काढतायत. वास्तविक आज काही अग्रलेख जर बघितले तर ह्याच्यामध्ये नुसतं विधिमंडळाच्या पायऱ्यावर बसून एक दहा पंधरा मिनिटं घोषणा द्यायच्या आणि नंतर सभागृहात येऊन बसायचं आणि मीडियाच्या माध्यमातनं राज्यातल्या जनतेला दाखवायचं की आम्ही फार काहीतरी काम करतोय, असा केविलवाणा प्रयत्न त्यांनी लोकांनी केला. वास्तविक आतमध्ये सभागृहामध्ये त्या लोकांची उपस्थिती पण फार नव्हती. पहिली लाईनमध्ये फार कमी लोक उपस्थित राहायचे. अशा प्रकारचं एकंदरीत ते विरोधक आमचा उपाध्यक्षाची निवड बिनविरोध त्या ठिकाणी झाली आणि जे काही कामकाज आम्ही हातामध्ये घेतलेलं होतं ते सगळं कामकाज अतिशय व्यवस्थितपणे, कुठेही आम्हाला मोठं बहुमत असताना पण असं काहीतरी रेटून नेण्याचा प्रयत्न आम्ही अजिबात केला नाही. लोकशाहीची जी तत्व असतात, जी मूल्य असतात, संविधानाने ज्या बाबी आपल्याला सांगितलेल्या आहेत त्या सगळ्याचा आम्ही नीटपणे आदर ठेवून महायुतीच्या सरकारच्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळांनी आणि सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी हे व्यवस्थित अधिवेशन पार
दादा, स्थानिक स्थानिक प्रश्न.